नमस्कार, मी ऋजुता देशमुख. आमचा रघुवीर हा चित्रपट आता तेवीस तारखेला प्रदर्शित होतोय संपूर्ण महाराष्ट्रभर. त्यामुळे तुम्ही हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन निश्चित पहा. रामदास स्वामींविषयी खरं सांगायचं तर आपल्याला खूप कमी माहिती आहे. म्हणजे मी चित्रपट पूर्ण बघितल्यावर मला हे निश्चित मी म्हणू शकते की जितकी आपल्याला माहिती आपल्या इतिहासाच्या पुस्तकातून मिळाली आहे त्याहीपेक्षा खूप जास्ती गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत ज्या आपल्याला ह्या चित्रपटातून पाहायला मिळणार आहेत आणि यांच्यावर अजूनपर्यंत चित्रपट आलेला नाही आहे. त्यामुळे ही सगळी माहिती मिळवण्यासाठी आणि बरंच काही शिकण्यासाठी हा चित्रपट खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे जी जेव्हा मी हा चित्रपट पाहिला किंवा त्यांच्या आयडिओलॉजीज ऐकल्या तेव्हा मला असं वाटलं की ह्या अनेक गोष्टी आजसुद्धा लागू पडत आहेत. आजही लोक अनेक लोक यातल्या अनेक गोष्टी करत नाही आहेत, तर करायला काय हरकत आहे. त्यामुळे रामदास स्वामी हा चित्रपट नक्की बघा. आम्ही सगळ्या टीमनी मिळून, खरं तर आम्ही सहा वर्षांपूर्वी शूट केलेला हा चित्रपट आहे, पण प्रदर्शित करण्यासाठी खूप अडचणी आल्या होत्या आणि आता त्या अडचणी पार करू करून आम्ही पुढे आलेलो आहोत. या चित्रपटात रघुवीरांची भूमिका अर्थात विक्रम करतोय आणि विक्रमनी खूप कष्ट घेतलेत आणि खूप छान काम त्यांनी केलंय. माझी भूमिका राणूबाईंची म्हणजे अर्थात समर्थांच्या मातोश्रींची आहे, ज्या लहानपणी नारायणा नारायणा करत फिरत होत्या आणि एक दिवस नारायण त्यांना सोडून निघून जातो, पण ते गरजेचं होतं विश्वासाठी. तर असा हा चित्रपट आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही कृपया पायरसी न करता चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट निश्चित बघा. तुम्हाला खूप शिकायला मिळेल आणि Entertainment सुद्धा होईल. धन्यवाद. जी भूमिका साकारताना मेहनत म्हणजे आम्ही खूप चर्चा केली आहे, वाचन केलंय किंवा आम्ही वर्कशॉप केलं आधी, थोड्याशा भाषेवर काम करावं लागलं किंवा आलवणातला लुक होता आपल्याला, म्हणजे जनरली आम्हाला आता सवय नाही आलवण घालून गोष्टी करायची, त्यामुळे ते कसं सांभाळावं हा एक वेगळा म्हणजे बॉडी लँग्वेजवरही काम करावं लागलं. त्यामुळे आमचे दिग्दर्शक निलेश कुंजीर आणि आमची संपूर्ण टीम, मी असं म्हणेन लेखकांची टीम, दिग्दर्शकांची टीम, या सगळ्यांनी मिळून मदत केली आहे. आणि आम्ही आमचे लोकेशन सुद्धा रिअल लोकेशन्स होती. अगदी वाड्यातल्या एका कोपऱ्यातल्या जागेत जाऊन डोंगरावर चढून तिथे असलेल्या एका छोट्याशा गावात आम्ही शूट केलंय. त्या रिअल लोकेशननी सुद्धा एखादी भूमिका साकारताना मदत होते, तशीच आम्हाला झाली आहे. त्यामुळे संपूर्ण टीमचे कष्ट आहेत, फक्त एका माणसाचे नसतात.